जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हर विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये साधक निरूपण पाहिल्यानंतर आपण सिद्धलक्षण निरूपणांकडे वळलो. त्याला पाहत असताना आपण अनेक पद्धतींनी समर्थ कशा प्रकारे सिद्धलक्षण समजावून सांगतायत ते पाहत आहे. त्यांनी जो निकाल लावला की सिद्ध हा संशयरहित असतो, निस्संदेह असतो आणि निश्चयानं त्याच्या ठिकाणी ज्ञान दृढ झालेलं असतं, त्याच्यानंतर ते काय खोटं आहे आणि काय व्यर्थ आहे या विषयाकडे शिरले. पुष्कळ ओव्या काल आपण बघितल्या. व्यर्थ संशयाचे व्रत, व्यर्थ संशयाचे तीर्थ, व्यर्थ संशयाचा परमार्थ निश्चय विण वगैरे वगैरे. सर्व ओव्यांमध्ये त्यांनी संशयानं केलेला परमार्थ व्यर्थ आहे हे आपल्याला निक्षून सांगितलं. आपण हेही पाहिलं की जेव्हा समर्थ आता संशय असा शब्द वापरतात तेव्हा त्यांना द्वैत सुचवायचं आहे. द्वैतातून केलेल्या उपासनेला, भक्तीला समर्थ निरर्थक मानतायत, पण निश्चये विण अशा शब्दाचं प्रयोजनही करतात, कारण त्यांना हे सांगायचं आहे जर निश्चय बाळगला तर या द्वैताच्या कचाट्यातून साधक सुटतो आणि मग आत्मस्वरूपापर्यंत जाऊन पोहोचतो. व्यर्थ संशयाचा, व्यर्थ संशयाचे असे शब्द वापरून समर्थांनी अनेक प्रकारे आपल्याला सांगितलं. त्यातील एक ओवी आपण प्रातिनिधिक स्वरूपात घेऊया आणि थोडासा सखोल विचार करूया. समर्थ काल म्हणाले, व्यर्थ संशयाची भक्ती, व्यर्थ संशयाची प्रीती, व्यर्थ संशयाची संगती, संशयो वाढवी. हे तर उघड आहे की आपले सर्व व्यवहार आपण द्वैतातूनच करत आलेलो आहे. आता याच्यात काहीतरी वाईट आहे, काहीतरी चुकीचं आहे, ही जाणीवच मुळात आपल्याला नव्हती. ही आपली बद्धदशा होती. या बद्धदशेमध्ये त्या व्यक्तीला असं जाणवून गेलं की इथे सुख समाधान नाही, इथे शांतीचा अनुभव नाही. तात्काळ सुख मिळतं, काही काळ ते राहतं, पण पुन्हा आपण दुःखालाच प्राप्त होत आहोत. आणि म्हणून त्याच्यामध्ये मुमुक्षु दशा हळूहळू यायला लागली. मला भगवंताची प्राप्ती व्हावी, चिरसमाधान, चिरसुख, चिरशांतीची अनुभूती मिळावी यासाठीची तळमळ वाढायला लागली.
या अवस्थेचं रूपांतर पुढे साधकावस्थेमध्ये झालं आणि साधकावस्थेचं रूपांतर सिद्धावस्थेमध्ये झालं. पण या साधकावस्थेमध्ये तळमळ आहे, पण संशय पूर्णपणे गेलेला नाही अशी स्थिती आहे. पण उद्देश साधकावस्थेचा अद्वैत स्थितीमध्ये जाणे हाच आहे, म्हणून तर तो साधना करत आहे. आत्तापर्यंत तो आहे द्वैतामध्ये, पण त्याला पोचायचं आहे अद्वैतामध्ये. थोडक्यात सांगायचं झाल्यास आपल्याजवळ असलेल्या अहंकाराचा, अभिमानाचा आपल्याला त्रास होत आहे आणि हे भगवत प्राप्तीच्या आड येत आहे, ही जाणीव मुमुक्षु दशेमध्ये झाली आणि त्याबद्दलची पावलं पडायला लागली साधक दशेमध्ये. समर्थ इथं आपल्याला सांगतायत की संशय म्हणजे द्वैतपणा ठेवूनच तुम्ही तुमची उपासना केली तर ती व्यर्थ जाईल. उलट ते इथे म्हणतात की त्याने पुन्हा संशय म्हणजे द्वैतबुद्धीच वाढेल. जी गोष्ट आपल्याला टाकायची आहे, बाजूला सरायची आहे, ज्या गोष्टीपासून आपली सुटका करून घ्यायची आहे, तीच गोष्ट जर आपण धरून ठेवली तर साधनेला काहीही अर्थ नाही, हे समर्थांना सांगायचं आहे. असं पहा, समजा साप चावला. आता साप चावल्यानंतर उपचार केले पाहिजेत, त्या विषाला मारण्यासाठीचं औषध शरीरामध्ये सोडलं पाहिजे. पण ते औषध सोडत असताना दुसरीकडून आपण साप आणखी चावून घेत राहिलो तर उपाय होईल का? तेच समर्थ इथे सांगतायत. मूळ परमार्थ साधना कशासाठी आहे? द्वैतपणा घालवण्यासाठी आहे. मीपणा, मी करता भाव, आपला अभिमान आणि पर्यायानं आपली देहबुद्धी बाजूला करण्यासाठी आहे. हे झालं सापाचं विष, जे अगोदरच अंगामध्ये भिनलेलं आहे. आता ते घालवायला आपण साधना करतोय तर तेच विष जवळ बाळगून ती साधना कशी करता येईल किंवा ती साधना फलित कशी होईल? ती व्यर्थच जाणार. तेच समर्थांना म्हणायचं आहे की कुठल्याही प्रकारे तुम्ही संशयात राहून उपासना केली तर ती व्यर्थ जाते. मग त्या उपासना पद्धती सांगताना त्यांनी अनेक शब्द वापरले. संशयाचा देव, संशयाचा भाव किंवा संशयाचं ज्ञान, संशयाचं भजन, संशयाची संगती, संशयाची भक्ती प्रीती, संशयाची गती, संशयाची पोथी, तीर्थ वगैरे वगैरे. मुद्दा हाच की जो द्वैत भाव टाकण्यासाठी साधना करायची त्या द्वैत भावाला धरूनच साधना करू नका. त्यानं तुमचा संशय, तुमचा अभिमान, मीपणा, द्वैतपणा वाढेलच असं ते म्हणतात.
त्यांचे शब्द आहेत, व्यर्थ संशयाची संगती संशयो वाढवी. उघडच आहे, मीपणामुळे मीपणाच वाढणार, विषामुळे विषच वाढणार. भगवंतामुळे मीपणा बाजूला जातो, पण मी त्या भगवंताची सेवा केली, मी ध्यान केलं, मी नाम घेतलं असा मी जर तिथे आला तर त्याने आपला मीच वाढवला. पुष्कळ लोकांना पहा, आपण कोणत्या उपासना केल्या याचाच अभिमान जास्त असतो. किती यात्रा घडल्या, किती जप झाला, किती काळ ध्यान झालं याचाच अभिमान असतो. पण मुळात मी ते केलं हा कर्तेपणाचा भाव घालवण्यासाठी साधनांचं प्रयोजन आहे. द्वैतपणाजवळ बाळगून साधना केल्याचा परिणाम असा होतो की तोच कर्तेपणाचा भाव आणखी दृढ होतो आणि परिणामी देहबुद्धी घट्टच होत जाते. म्हणून समर्थांनी शब्द वापरले, संशयाची संगती संशयो वाढवी. मग एक स्वाभाविक प्रश्न इथं निर्माण झाला की याला उपाय काय? आणि तो उपायच त्यांनी निश्चये विण या शब्दातून निक्षून सांगितलेला आहे. बऱ्याच ओवींच्या शेवटी पहा, निश्चये विण असं समर्थ म्हणतात. याचं कारण असं की मुळात निश्चय पक्का पाहिजे तर या द्वैताला सुटून उपासना करता येईल. निश्चय आहे आत्मबुद्धीचा, निश्चय आहे सद्गुरू वचनाबद्दलचा, निश्चय आहे आपल्या साधनेतील स्थिरतेचा. निश्चयच जर नसेल तर मनुष्य काय करणार? आपण काल निरूपणात ऐकलं की काहीतरी निश्चय झाल्याशिवाय कृती घडतच नाही. नुसत्या विचाराने कृती घडत असती तर आपण अनंत प्रकारची कर्मे करत बसलो असतो. तसं न घडता आपण ठराविक गोष्टीच करतो, कारण ती गोष्ट प्रत्यक्ष करण्याच्या आधी त्या गोष्टीबद्दलचा निश्चय पक्का होतो. हे जसं आपल्या कर्मांच्या बाबतीत व्यवहारात आहे, तसं परमार्थामध्ये निश्चयबुद्धी अत्यंत महत्त्वाची आहे. जर सद्गुरूंनी सांगितलेलं आहे की तू देह नाहीस, तर त्याबद्दलचा निश्चय पक्का असला पाहिजे, तर ती आत्मबुद्धी आपल्याला प्राप्त होणार. अन्यथा ते नुसतं वरवरचं ऐकणं झालं, खऱ्या अर्थाचं श्रवण नाही. जसं आपण वाचायचं म्हणून काहीही वाचतो, वर्तमानपत्र समोर घ्यायचं आणि प्रत्येक ओळ वाचायची अशी पुष्कळांना सवय असते. पण ते वाचन आपण आतमध्ये घेतो का? काही वेळानं आपल्यालाही आठवत नाही आपण काय वाचलं होतं, इतकं वाचन आपण कधीकधी वरवर करतो. तसंच श्रवणाच्या बाबतीतही आहे. असंख्य निरूपणे आणि प्रवचने आपण ऐकली, पण त्यात काय काय ऐकलं हे आज आपल्याला कदाचित आठवतही नाही.
gondavalekar महाराजांच्याच प्रवचनाचं पहा, आजच्या तारखेचं प्रवचन वाचा आणि काही तासांनी आठवून पहा की आज नेमकं आपण काय वाचलं, आज महाराजांनी आपल्याला काय काय सांगितलं. पटकन आपल्यालाही आठवत नाही की आजच्याच प्रवचनात काय होतं. आपण पुस्तक उघडतो आणि बघतो आणि मग आठवतं, अरे हो, हे सकाळी वाचलं होतं. असं प्रत्येक बाबतीत आपलं आहे. समर्थ तर इथे आपल्याला निश्चयात राहायला सांगतायत. सद्गुरू जेव्हा सांगतात की तू कोण आहेस आणि देह, प्रपंच, संसार कसा मिथ्या आहे, तर त्यांच्या वचनावरती आधी विश्वास बसला पाहिजे, त्याच्यावरती गाढ श्रद्धा बसली पाहिजे, त्याचं रूपांतर निष्ठेत झालं पाहिजे आणि त्या बोधाचा, त्या उपदेशाचा निश्चय अंतःकरणामध्ये झाला पाहिजे. हा निश्चय नसेल तर प्राप्ती शून्य आहे हे समर्थांना सांगायचं आहे. विद्यार्थी पहा, निश्चय करतोच ना की उत्तम मार्क पाडून अमुक अमुक पद्धतीची ॲडमिशन घ्यायचीच. निश्चयच नसेल तर तो अभ्यास काय करणार आणि त्याच्या अभ्यासाला दिशा तरी काय असणार. तसंच इथे आहे. म्हणून समर्थ निश्चय विण हा शब्द मोठ्या युक्तीनं वापरतात की तो जर नसेल तर सगळं व्यर्थ आहे जे संशयानं केलं जातं, जे द्वैतातून केलं जातं. आणि द्वैतातून बाहेर पडायचं असेल तर निश्चयाला धरावं लागतं आणि हाच निश्चय सिद्धाच्या ठिकाणी दृढ असतो. म्हणून त्यांनी सिद्ध कसा असतो हे सांगताना सुरुवातीलाच ओवी सांगितली, साधू वस्तू होऊनी ठेला, संशय ब्रह्मांडा बाहेरी गेला, निश्चये चळेना ऐसा झाला, या नाव सिद्ध. ज्ञान म्हणजे आत्मज्ञान आणि आत्मज्ञान म्हणजे आपण तेच आहोत या वृत्तीचा निश्चय इतका दृढ होतो की तो ते ज्ञानस्वरूपच होऊन राहतो आणि असा सिद्ध असतो. काल ज्या ओव्यांचं निरूपण आपण पाहिलं त्यातीलच एक ओवी घेऊन हा विषय थोडा सखोलतेनं आज पाहिला की नक्की संशयाचं आणि आपलं नातं कसं आहे आणि तो कसा साधनेमध्ये आड येतो आणि कसा निश्चय अत्यंत गरजेचा आहे. म्हणून समर्थ आता 24व्या ओवीत काय म्हणतायत पहा. निश्चये विण सर्व काही, अणुमात्र ते प्रमाण नाही, व्यर्थची पडिले प्रवाही संदेहाचे. अगदी स्पष्टपणे समर्थांनी सांगितलं पहा की निश्चयाशिवाय काहीही उपयोग नाही आणि जे संदेहामध्ये आहेत ते प्रवाहात वाहतच जातात. संदेह म्हणजे काय? म्हणजेच संशय, म्हणजेच द्वैत.
एखादी वाळलेली गवताची काडी असते पहा, ती नदीच्या प्रवाहात कशी वाहत जाते, तसंच व्यक्ती एकदा द्वैताच्या कचाट्यात सापडली की वाहतच जाते, परत येऊ शकत नाही. जास्तीत जास्त द्वैतभाव वाढत जातो आणि देहबुद्धी आणखी आणखी घट्ट होत जाते. म्हणूनच परमार्थ साधना करणारे पुष्कळ आहेत, पण त्याचा अभिमानच पुष्कळांमध्ये दिसून येतो. एवढी साधना करून अभिमानात घट झालेली नसते, साधनेचाच अभिमान वाढलेला असतो. समर्थ म्हणतायत की जोपर्यंत निश्चयाला धरलेलं नाही तोपर्यंत यात फरक पडणार नाही. आधी म्हणजे कालच्या निरूपणात आपण ज्या पद्धतीच्या ओव्या पाहिल्या की संशयामुळं सगळं कसं व्यर्थ आहे, तसंच आता ते निश्चयाचं महत्त्व समजावून सांगतायत. म्हणून ते पुढच्या ओवीत म्हणतात, निश्चयविण जे बोलणे ते अवघेची कंटाळवाणे, बाष्कळ बोलीजे वाचाळपणे निरर्थक. हे बोलणं म्हणजे तोंडानं बोलणं या अर्थानं समर्थ शब्द वापरत नाहीत. हे बोलणं आहे प्रगट होणं, व्यक्त होणं, वृत्तीवरती येणं, कोणतंही कर्म किंवा कृती करणं. निश्चयविण जे बोलणे ते अवघेची कंटाळवाणे असं ते म्हणतात. अंतरामध्ये जर आत्मस्वरूपाबद्दलचा निश्चय नसेल तर जे काही वृत्तीमध्ये उमटेल आणि वृत्तीतून विचारांमध्ये येईल, विचारातून बुद्धीमध्ये येईल आणि मग निर्णयानं घडेल, ते सगळं कंटाळवाणं आहे. कंटाळवाणं याचा अर्थ भगवंताला न मिळवून देणारं असं आहे. जे भगवंताकडे जात नाही ते सगळं कंटाळवाणं समर्थांच्या दृष्टीनं. जी वाट भगवंताकडे जाते तेवढीच वाट योग्य. निश्चयच जर नसेल की मी कोण, तर प्रत्येक कर्मात कर्ताभाव येणारच ना. समर्थच म्हणतात, राम करता जो म्हणतो तो सुखी आणि मी करता जो म्हणतो तो दुःखी. gondavalekar maharaj तर अनंत ठिकाणी सांगतात की करता राम हे विसरू नका. राम करता या भावनेनं प्रपंचात राहणं म्हणजेच परमार्थ, इथंपर्यंत जाऊन gondavalekar maharaj सांगतात. समर्थांनाही हेच सांगायचं आहे की आधी तो निश्चय पक्का करा की आपण कोण आहोत. आपण म्हणजे हा देह नाही, आपण म्हणजे यातलं मन बुद्धी नाही, हे एकदा पक्कं ठरलं की मग कर्मामध्ये मनुष्य आसक्त होत नाही.
कर्म ही गोष्ट अशी आहे की ती फळाबरोबरच येते. त्यामुळं कर्माचं फळ नाही असं असू शकत नाही. कर्म आणि त्याचं फळ ही जोडीच आहे. त्यामुळे जर मी करता हा भाव असेल तर फळाबद्दल आपण आसक्त होतो आणि फळ आपल्या मीला येऊन चिकटतं. पण ज्याच्या अंगात हा निश्चय दृढ झाला की मी देह नाही, त्याच्या हे लक्षात येतं की कर्मफळ हे फक्त देह, मन, बुद्धी इथंपर्यंतच सीमित आहे. मी म्हणून जो कोणी आत्मस्वरूप आहे त्याला ना कर्म आहे ना कर्मफळ आहे. त्यामुळे मनुष्य साहजिकच कर्मातून बाजूला राहतो. त्यामुळं जो कर्मात अडकतो तो कंटाळवाणा आहे असं समर्थांना सांगायचं आहे. बाष्कळ बोलीजे वाचाळपणे निरर्थक असे शब्द समर्थ वापरतात. वरवर जर ओवी पाहिली तर कुणाला असं वाटेल की निरर्थक बडबड करण्याबद्दल समर्थ काहीतरी सांगतायत, पण तसं नाही. मी करता या भावातून उठलेली वृत्ती आणि घडलेलं कर्म हे कंटाळवाणच ठरतं. जसं एखाद्या बाष्कळ बडबडणाऱ्याचं होतं अगदी तसंच. तो अखंड कर्मफळांमध्ये आसक्त होत राहील आणि परिणामी सुखदुःख भोगत राहील. कारण एकच की मी कोण आहे, मी आत्मस्वरूप आहे याचा निश्चय अंतरामध्ये नसेल. gondavalekar महाराजांचं एक सुंदर वाक्य आहे, मी कोणीच नाही, सर्व राम आहे आणि मी रामाचा आहे, या गोड भावनेत आनंदात राहा. श्री महाराज आपल्याला आपल्या आत्मस्वरूपाच्या निश्चयाबद्दलच सांगतायत. हाच तो निश्चय आहे की मी भगवंताचा आहे. प्रत्येक वेळी आणि सगळ्यांना आत्मस्वरूपाचा निश्चय पटकन करता येत नाही, कारण आत्मस्वरूप निर्गुण निराकार आहे. म्हणून त्या ठिकाणी रामाला बसवणं ही एक प्रकारची युक्ती आहे. म्हणून श्री महाराज एके ठिकाणी असंही म्हणतात की मी रामाचा आहे असं म्हणणं म्हणजेच मी देहाचा नाही असं म्हणणं. याचा अर्थ काय? म्हणजेच मी आत्मस्वरूप आहे असं म्हणणं. याच आत्मस्वरूपाच्या निश्चयाबद्दल समर्थ आपल्याला सांगतायत की जोपर्यंत हा निश्चय नाही तोपर्यंत अवघं कंटाळवाणं आहे, बाष्कळ बडबडीप्रमाणे आहे, निरर्थक आहे. ते कर्म, ते कर्मफळ यातच जीव गुंतून राहील. मात्र निश्चयामुळं तो यातून सुटू शकेल. असो निश्चये विण जे वल्गना ते अवघीच विटंबना, संशये काही समाधाना उरी नाही.
अशा पद्धतीनं जे निश्चयाशिवाय साधना मार्गात आहेत ते व्यर्थच राहतील, त्यांचा संशय, त्यांचं द्वैत कदापि जाणार नाही, हे समर्थांना निक्षून सांगायचं आहे. समर्थ पुढे म्हणतात, म्हणून संदेहरहित ज्ञान निश्चयाचे समाधान तेची सिद्धाचे लक्षण निश्चयेसी. निश्चयाचं समाधान आणि संदेहरहित ज्ञान हेच निश्चयानं सिद्धाचं लक्षण आहे, अशी सुंदर ओवी समर्थांनी सांगितली. नक्की संदेह किंवा संशय म्हणजे काय आणि निश्चयाचं काय महत्त्व याचं प्रतिपादन करून झाल्यानंतर समर्थ म्हणाले की म्हणून ज्याच्याजवळ हे संदेहरहित ज्ञान असतं, म्हणजेच अत्यंत शुद्ध असं ज्ञान, समर्थांच्याच शब्दात विमळ ज्ञान असतं, आणि ज्यानं आपलं समाधान निश्चयानं राखलेलं असतं तो निःसंशय सिद्ध असतो. त्याच्या ठिकाणी आता विकल्प नाही, संकल्प नाही, अनिश्चिततेला जागा नाही, संशयाला जागा नाही, संदेहाला जागा नाही. तव श्रोता करी प्रश्न, निश्चय करावा कवण, मुख्य निश्चयाचे लक्षण मज निरूपावे. एवढी सगळी चर्चा आणि उपदेश ऐकल्यानंतरही शिष्यानं प्रश्न विचारला की नेमका निश्चय कोणता करायचा, कसा करायचा, निश्चयाचं लक्षण काय, हे सगळं मला सांगावं. आणि याबद्दल समर्थ पुढे अगदी स्पष्टपणे सांगायला लागले. उत्तराची सुरुवात करतानाच समर्थ म्हणाले, ऐक निश्चय तो ऐसा, मुख्य देव आहे कैसा, नाना देवांचा वळसा करूची नये. मुख्य देव कोण आहे हे जाणणं म्हणजेच निश्चय आहे असं समर्थ म्हणाले. अर्थातच आपलं आत्मस्वरूप, ते सोडून इतर देवांच्या भानगडीत पडू नये असं समर्थ म्हणाले. म्हणजेच द्वैताला धरायला जाऊ नये. मी वेगळा आणि देव वेगळा या भानगडीत न पडता आपल्या आत्मस्वरूपाचाच निश्चय समर्थांनी सांगितला. शिष्यानं केलेल्या प्रश्नाच्या उत्तरादाखलची ही ओवी आणि त्या उत्तराचा विस्तार आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.